जे बैलगाडी मालक या ठिकाणी गट विजेते झालेले आहेत त्यांनी हळूहळू इकडे स्टेजच्या बाजूला या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील सत्तेचाळीस सुटला. सत्तेचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. दोन गाड्या बाद झाल्या, तिसरा सुद्धा बाद झाला आणि तिसऱ्यानं चौथ्याचा लाभ केला. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय शेवटच्या क्षणाला? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. मागल्या गाडीवर लक्ष द्याव. खालपासून बघा निकाली पंच. वळवा चला, अठ्ठेचाळीस वळवा. रिप्ले घेऊ खालपासून.
सुशांत पडवळ यांना या ठिकाणी स्वागत बुदगुडे बाबोडीकर यांच्याकडून. दोन्ही गाड्या या ठिकाणी गटपास झाल्या त्याबद्दल त्यांना पाचशे पाचशेचं बक्षीस आलंय, ते ऑनलाईन त्यांच्याकडूनच घ्यायचंय.
आताचा रिप्ले स्क्रीन वरती घ्या आणि खालपासून घ्या.
या ठिकाणी सूरज वालेकरे शिंदे या गाडीचे सुट्टी मेकर पोपट पोपट पालवे यांना या ठिकाणी पाचशेचं बक्षीस आलंय, ते त्यांच्याकडूनच घ्यायचंय.